शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या नागरिकासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या अर्थसंकल्पित वार्षिक सर्वसाधारण सादर केला आहे. तर या अर्थसंकल्पनेत अनेक कल्याणकारी योजनेची ही घोषणा करण्यात आली आहे. तर त्यातील जी प्रमुख योजना आहेत म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे ते गरिबाच्या गरीब कुटुंबासाठी ही मोफत दिलासा देण्यासाठी उपयुक्त आहे. तर ते योजना कोणती आहे, तर या योजनेचा काय फायदा आहे आणि कोणाकोणाला भेटणार आहे ते आता आपण या व्हिडिओतनी सविस्तरपणे पाहू. तर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना गरीब कुटुंबासाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. तर या नव्या योजनेतनी या नव्या योजनेअंतर्गत जे पाच सदस्यांच्या पात्र कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत एल पी जी सिलेंडर देण्यात येणार आहे. तर ही योजना जी आहे राज्यातील चो बावन्न लाख बावन्न लाख चाळीस हजार कुटुंबांना लाभ देणार आहे. तर विशेषतः म्हणजे गरीब आणि दुर्बल घटकातील लोकांना मदत करण्यासाठी ही तयार करण्यात आलेली आहे. तर त्या योजनेची पात्रता जी आहे ना, त्या योजनेची पात्रता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी हे जे काही निकष ठेवण्यात आलेले आहे. निकष म्हणजे कोणते, तर त्याबद्दल पहिली जी आहे लाभार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असावा. लाभार्थी जे आहे ते दुर्बल घटकातला असावा. आणि दुसऱ्या नंबरची आहे वैध शिक्षण पात्र पत्रिका असणे आवश्यक आहे. म्हणजे वैध शिक्षण शिक्षा पत्रिका असणे आवश्यक आहे. केवळ महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे पात्र आहे. त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा लाभार्थ्याचे जे वार्षिक उत्पन्न शासनाने ठरविलेल्या मर्यादेतनी असावे. असे आहे चार हे त्याची पात्रता आहे. तर त्याच्यातनी तुम्ही बसले पाहिजेत, तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर भेटल. नाही इतर महत्वाच्या कल्याणकारी योजना जी आहे आर्थिक संकल्पनेतनी अन्य महत्वाच्या योजनेसाठी जी घोषणा करण्यात आली होती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने योजना जी आहे एकवीस ते साठ वयोगटातील पात्र शेतकऱ्यांना दर महिना पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. तर योजना जुलै महिन्यापासून सुरू होणार आहे. अशी या वार्षिक अर्थसंकल्पनेतनी सेहेचाळीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर तर राज्य सरकारने या लाडकी बहीण योजनेच्या आणि अन्नपूर्णा योजनेचा ही खास महत्वाचे दोन निर्णय घेतलेले आहे आपल्या महाराष्ट्रातील महिलांसाठी.
शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफी आणि वीज बिल हे पण माफ केलेलं आहे, कर्जमाफी आणि वीज बिल. तर महाराष्ट्रातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांचं हे वीज बिलाची थकबाकी माफ करण्यात घोषित करण्यात आलेली आहे. तर याशिवाय शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना जाहीर करण्यात आली आहे. तर कर्जमाफी योजनेची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. त्याबद्दलची आपल्याला तुम्हाला जर व्हिडिओ लागत असेल तर ते कोण्या जिल्ह्याला किती माफ झालेलं आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्याबद्दल आपण पीडीएफच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊ. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर त्याच्याबद्दल योजनेचे फायदे आणि उद्दिष्टे काय आहे ते आपण पाहू. या सर्व योजनेचा जे मुख्य उद्देश आहे राज्यातील गरीब आणि गरजू लोकांचे आर्थिक सहाय्य देणे आणि त्याचे त्याचे जीवनमान उंचवणे यासाठी आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी गरीब कुटुंबांना स्वयंपाकांसाठी स्वयंपाकांसाठी करणाऱ्या इंधनाचा खर्च कमी व्हावा यासाठी तर महिलांना मिळणारे मासिक जे भत्ते आहेत त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळण्यास मदत करतील. तर अंमलबजावणी आणि पुढील पावले या योजनेसाठी राबवण्यात राबवण्यासाठी सरकार लवकरच सविस्तर मार्गदर्शन तत्वे आणि जाहीर करणार आहे. तर अर्ज प्रक्रिया लाभार्थीसाठी निवडणूक लाभार्थी निवडणी निवडणीचे निकष आणि लाभ वितरणाची पद्धत याबाबत माहिती देण्यात येईल. तर नागरिकांनी या योजनेची अधिकृत माहिती मिळवण्यासाठी सरकारी वेबसाईट आणि अधिकृत सूचनाकडे लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. तर महाराष्ट्र सरकारच्या या नव्या कल्याणकारी योजनेचा जे राज्यातील लाखो कुटुंबांना कुटुंबांना दिलासा ठरणारी ही बातमी आहे. तर गॅस सिलेंडर आर्थिक मदत आणि कर्जमाफी सारख्या उपाययोजनेमुळे गरीब महिला आणि शेतकरी यांच्या जीवनातील सकारात्मक बदल घडून येण्यासाठी अपेक्षा आहे. तर या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार आणि नागरिकांमधील सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एका वर्षात तीन सिलेंडर गॅस मोफत देणार आहे सरकार. तर आपल्या या गृहमंत्र्यांनी, महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी यांनी ही अर्थसंकल्पने दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पनेतनी मांडलेला आहे. तर अन्नपूर्णा योजना आणि त्याच्यानंतर पंधराशे रुपये महिलांना लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचे जे वीज बिल या तीन घटकावर खास या अर्थसंकल्पनेतनी मांडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाकोणाला आतापर्यंत अजून लाभ घेतला नाही, घेतला असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.